मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला यशस्वी व्हावेसे वाटते. यशस्वी प्रत्येक व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी प्रयत्नसुद्धा करत असतो. प्रत्येक व्यक्तीचे प्रयत्न हे यशस्वी बनण्यासाठी सारखेच राहत नाही, कारण व्यक्तिपरत्वे प्रत्येक व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक क्षमता ही वेगवेगळी असते. पण खरंच आपल्याला यशस्वी व्हायचे असेल, खरंच आपल्याला यशस्वी बनायचे असेल तर नक्कीच कुठला असा मार्ग आहे, कुठला असा रस्ता आहे की खूप आपण त्या पद्धतीने त्यावर जर कार्य केले तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, यासाठी पहिला मार्ग आहे तो म्हणजे आपल्याला मेहनत करावीच लागेल. मेहनतीशिवाय कुठले यश आपल्याला प्राप्त करता येत नाही, हे तेवढंच सत्य आहे. पण मेहनतीसोबतच दुसरा घटकसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे आपले खरे विचार. म्हणजे आपल्या विचारात कुठलीही खोट असू नये किंवा दूषितपणा असू नये. आपल्याला चांगल्या मार्गानेच मेहनत घ्यायची आहे, चांगल्या मार्गानेच प्रयत्न करायचे आहे. जर आपल्यात खरेपणा एखादी गोष्ट मिळवण्यासाठी जर असेल, म्हणजे सत्याच्या मार्गाने जर आपण मेहनत करत असू तर नक्कीच आपण यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे म्हणतो ना आपण की नियत ही शुद्ध पाहिजे, तर हे विचारच खूप शुद्ध पाहिजे. म्हणजे मेहनतीसोबत आपले खरेखुरे विचार किंवा सत्याच्या मार्गाने मेहनत करणे हे जर आपण साधले तर नक्कीच आपण जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.